वाशिष्ठी नदीवरील एर्नॉन पूल सध्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. पुलाच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. परशुराम घाटातील रॉक बोल्टिंगचे काम अंतिम टप्प्यात आलंय, त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात दरड कोसळण्याचा धोका कमी होणार आहे. पाटणच्या लेंडोरी गावात एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये रानगव्यांनी धुडगूस घातला. शेतामध्ये धुडगूस घातला. वीस ते पंचवीस रानगव्यांनी चार एकरातील कलिंगडची शेत उद्ध्वस्त केली आहे. शासनाने वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात स्थित संरक्षण भिंतींना पुन्हा एकदा तडे गेले असून येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी या भिंती कोसळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. विशेषतः पेडे गावाच्या बाजूने असलेल्या भिंतीत गंभीर तडे दिसून आले आहेत. स्थानिक नागरिकांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण आहे. सरकारच्या वतीने शेतकऱ्यांना देण्यात येणारी एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात येऊ नये अशी मागणी धुळ्यातील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांनी सरकारकडे केली आहे. योजना बंद केल्यास शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसेल असं कुणाल पाटील म्हणाले. जळगावच्या सोनवदमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोनवद ग्रामीण रुग्णालयात महिलांची संतती संबंधित शस्त्रक्रिया नियमितपणे केली जाते. रविवारी रात्रीच्या वेळेस एका महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या रुग्णालयात एकही डॉक्टर, नर्स याशिवाय सुरक्षा रक्षकही उपलब्ध नसल्याची बाब उघडकीस आली आहे. वाशिमच्या मानोरा शहरातून वाहणारी अरुणावती नदी कोरडी पडली आहे. त्यामुळे जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासह शेतातील पिकांचा प्रश्न गंभीर झालाय. नदीला पाणी नसल्याने शेतकरी हवालदिल झालेत. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या विविध प्रमाणपत्रे आणि परवान्यांची सुविधा आता नागरिकांसाठी ऑनलाईन उपलब्ध करून देण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतलाय. त्यामुळे आता नागरिकांना वारंवार कार्यालयाच्या चकरा मारण्याची गरज भासणार नाही. मंत्र्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या सरकारी वाहनांच्या नंबर प्लेट अजूनही बदलल्या नसल्याचं वास्तव समोर आलंय. यामुळे नियम फक्त सामान्य जनतेसाठीच आहेत का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट लावण्यासाठी तीस जून पर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे. महाड वरंध घाट मार्गे पुण्याला जाणाऱ्या घाट रस्त्याच्या कामादरम्यान शिवलिंग सदृश दगड सापडला. भरत गोगावले यांनी शिवलिंग सदृश दगडाची पाहणी केली. शिवलिंगाची तपासणी करून पुढील व्यवस्था केली जाईल असं गोगावलेंनी सांगितलं. दौंडच्या शिरापूरमध्ये बिबट्याने एक शेतकऱ्याच्या पाच शेळ्यांचा फडशा पाडलाय. बिबट्याच्या हल्ल्यानंतर गावात भीतीचं वातावरण पसरलंय. वारंवार पिंजरा लावण्याची मागणी करूनही वन विभाग दुर्लक्ष करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय.
जळगावमध्ये ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले कार्यकर्ते कृषी मंत्री शिवराजसिंह चौहानांना काळे झेंडे दाखवणार होते. दरम्यान चुकीच्या पद्धतीने ताब्यात घेतल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलाय. बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम सध्या पालघर जिल्ह्यात युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र हे काम करत असताना ठेकेदारांकडून अनेक नियम धाब्यावर बसवले जात आहेत. डहाणूसारख्या हरित पट्ट्यात देखील परवानगी नसताना खोदकामासाठी भूसुरुंग स्फोट केले जात असल्याने परिसरातील अनेक घरं धोकादायक बनली आहेत. सोलापुरात विस्कळीत पाणी पुरवठ्याला वैतागलेले नागरिक रस्त्यावर उतरलेत. दोन महिन्यांपासून नियमित पाणी मिळत नसल्याची तक्रार करत नागरिकांनी रस्ता रोको केलाय. नोंदणीची किचकट प्रक्रिया आणि मोबदला मिळण्यास दिरंगाई यासह अन्य कारणांमुळे शेतकऱ्यांकडून नाईलाजास्तव खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री केली जाते. वर्धा जिल्ह्यात बारा लाख एकवीस हजार क्विंटल सोयाबीनची खुल्या बाजारात शेतकऱ्यांनी विक्री केली. या तुलनेत हमी भावात दहा टक्क्यांपेक्षा जास्त खरेदी झाली नसल्याचं वास्तव आहे. यात शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पाचशे ते दोन हजारांचा फटका बसतोय. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर थोडा ताण पडलाय, मात्र शासनाने इतर योजनांना निधी कमी पडू दिला नाहीये असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले. विरोधी पक्षातील नेत्यांकडे काहीही काम नाही, त्यामुळे उगाच काहीतरी उकरून काढलं जात आहे अशी टीका कोकाटेंनी केली. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे दर पुन्हा एकदा घसरलेत. सध्या कांद्याला फक्त आठशे ते अकराशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळतोय. अवकाळी पावसामुळे आधीच उत्पादनाचं मोठं नुकसान सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना आता कांद्याच्या घसरलेल्या दरामुळे आर्थिक फटका.